आपल्याला असलेल्या सर्व सवयी आपलं आयुष्य घडवतात आणि आपलं आयुष्य बिघडवतात. म्हणून तुम्हाला कोणत्या वाईट सवयी आहेत हे तपासायला शिका, कारण तुम्हाला लागलेल्या वाईट सवयी तुमचं आयुष्य अधोगतीकडे घेऊन जातात. नमस्कार मित्रांनो, मी वंदना, तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक छानसा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला तुमच्या सर्व घाणेरड्या सवयी सोडायच्या असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. वाईट सवयी सोडण्याचं सिक्रेट म्हणजे वाईट सवयीच्या जाग्यावर तुम्हाला नवीन चांगल्या सवयी स्वतःच्या शरीराला लावून घ्यायच्या आहे. जसे बघाल तसे तुमचे विचार बनतील आणि जसे तुमचे विचार बनतील तशाच तुम्ही कृती कराल आणि मग तुमचं आयुष्य देखील तसंच बनेल. म्हणून तुम्ही काय बघता हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. वाईट सवयी प्रत्येकालाच असतात आणि प्रत्येकाला आपल्यामध्ये असलेल्या वाईट सवयीचा त्याग करावासा वाटतो, पण खूप वेळा ह्या वाईट सवयी सोडायच्याच कशा हा प्रश्न खूप वेळा तुम्हाला सुद्धा पडला असेल. मी माझ्यामध्ये असलेली वाईट सवयी उद्यापासून सोडेल, उद्या तर शक्यच झालं नाही, मग मी परवापासून नक्की सोडेल, असं आपण स्वतःला प्रॉमिस करत जातो आणि मग दिवसामागून दिवस निघून जातात आणि आपल्याला असलेली सवयी कधीच सुटत नाही आणि मग ती घाणेरडी सवयी आपली लत बनून जाते. मग अशी सवयी सोडणं खूप अशक्य होतं. तुम्हाला असलेल्या घाणेरड्या सवयी सोडून द्यायला शिका, नाहीतर त्या सवयी तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकण्याची क्षमता ठेवतात. जेव्हा एखादी छोटीशी सवयी तुमची लत बनते आणि हीच लत तुमचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करते. जेव्हा तुमची एखादी सवयी लत बनते त्यावेळी तुम्हाला असं वाटतं की मी या सवयीशिवाय राहूच शकत नाही, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. सवयीने तुम्हाला नाही तर तुम्ही त्या घाणेरड्या सवयीला धरून ठेवलेला आहे. खरं बघितलं तर आपणच आपल्या आयुष्याचे खरे शिल्पकार असतो.
आपल्याला कोणीही बदलू शकत नाही. जर आपण खरंच मनापासून ठरवलं, निश्चय केला तर कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नाही. माणूस नेहमी त्या घाणेरड्या सवयी करू करू त्या सवयीचा अगदी गुलाम बनून जातो. पण हे मात्र आपण विसरून जातो, सवयीच्या आपण गुलाम नाही, उलट सवयी आपला गुलाम आहे. आपण हवं तेव्हा त्या वाईट सवयीचा त्याग करू शकतो, पण आपण हा निश्चय कधीच करत नाही, कारण कुठेतरी त्या घाणेरड्या सवयी आपल्याला आनंद देऊन जातात, पण आपलं आयुष्य मात्र त्या उद्ध्वस्त करतात, हे आपण खूप वेळा विसरून जातो. प्रत्येकामध्ये कुठली ना कुठली वाईट सवयी ही असतेच. कोणाला सकाळी न उठण्याची वाईट सवयी असते, कुणाला दिवसातून 4 ते 5 वेळा चहा पिण्याची सवयी असते, कुणाला सिगारेट पिण्याची घाणेरडी सवयी असते, तर कुणाला दारू पिण्याची सवयी असते. कुणाकुणाला तर प्रत्येक काम न करण्याची व बहाणे करण्याची घाणेरडी सवयी असते. यामुळे ती व्यक्ती कधीच तिच्या आयुष्यामध्ये यशस्वी आपल्या आयुष्याला मातीमोल करणाऱ्या ह्या घाणेरड्या सवयी फक्त आणि फक्त आपल्याला त्रास देऊ शकतात, क्षणिक आनंद देऊ शकतात, पण मात्र आपलं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करण्याची ताकद त्या घाणेरड्या सवयीमध्ये असते. खूप वेळा तुम्ही बघितलं असेल की वाईट सवयी चटकन लागतात, पण मात्र चांगल्या सवयी आपल्याला लावून घ्याव्या लागतात. जर तुम्हाला तुमच्यामध्ये असलेल्या सर्व वाईट सवयीचा त्याग करायचा असेल तर कधीच उद्याची वाट पाहू नका, कारण उद्या कधीच येत नसतो. ज्यावेळी तुम्हाला समजत आहे की ही वाईट सवयी आहे आणि ही सवयी मला भविष्यामध्ये तोटे निर्माण करू शकते, अगदी त्या क्षणापासून त्या सवयीचा त्याग करायला शिका आणि त्या जागी नवीन काहीतरी चांगल्या सवयी लावा, ज्या तुम्हाला भविष्यामध्ये फायदा मिळवून देतील. वाईट सवयी ही प्रत्येकाला लागते, कारण त्या सवयीमध्ये आपण कुठेतरी आनंद शोधतो. वाईट सवयी लवकर लागतात, कारण त्या सवयी आपल्याला क्षणिक आनंद देतात, पण मात्र आपलं भविष्य उद्ध्वस्त करण्याची ताकद सुद्धा त्या वाईट सवयी ठेवत असतात. चांगल्या सवयी आपल्याला लावून घ्याव्या लागतात, कारण चांगल्या सवयी नेहमी त्रासदायक असतात, जसं की सकाळी उठणं आणि व्यायाम करणं आणि आपली सर्व कामं वेळेच्या आधी पूर्ण करणं हे सर्वांना त्रास देणारच वाटत असतं. पण तसं बघितलं जर आपण दररोज सकाळी उठलो, व्यायाम केला, आपली सर्व कामं वेळेच्या आधी केली तर मात्र आपल्याला भविष्यात या गोष्टीचा खूप सारा फायदा मिळत असतो. कुठलीही सवय स्वतःला लावताना त्या गोष्टीविषयी फायदा आणि तोटा या गोष्टीचा विचार करा. आपल्याला वाईट सवयी का लागतात, त्याच्या मागे काय कारण आहे? कोणतीही वाईट सवयी एका दिवसामध्ये जन्माला येत नाही. जेव्हा आपण एखादी गोष्ट वारंवार करतो तेव्हा ती गोष्ट आपली सवय बनते आणि काही काळानंतर ती आपली लत बनते. जेव्हा एखादी गोष्ट आपण वर्षानुवर्ष करतो तेव्हा त्या सवयीशी आपलं घट्ट असं नातं बनतं. नवीन सवयी लावताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायला शिका. तुम्ही लावलेली ही सवयी तुम्हाला भविष्यामध्ये फायदा देणार आहे की तोटा या गोष्टीचा आधीच विचार करा, म्हणजे भविष्यात तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळच येणार नाही. तुम्हाला असलेल्या घाणेरड्या सवयी सोडून द्यायला शिका आणि त्या जागी नवीन चांगल्या सवयी लावायला शिका. कारण चांगलं नेहमी पेरावं लागतं आणि वाईट नेहमी स्वतः उगवतं. जसं की रानामध्ये गवत, चांगल्या धान्याची पेरणी करावी लागते, मात्र गवताला कधीच पेरावं लागत नाही, ते आपोआप उगवत असतं. तुम्हाला असलेली कोणतीही सवयी 3 टप्प्यामध्ये येते. एक म्हणजे ट्रिगर, 2 म्हणजे रुटीन आणि 3 म्हणजे रिवॉर्ड. ट्रिगर म्हणजे हा एक प्रकारचा सिग्नल असतो. ट्रिगर आपल्याला सांगतो म्हणजे आपल्याला सांगतो की आता तुमचा नशा करण्याचा वेळ झालेला आहे. मग तुमची इच्छा नशा करण्याची होते. दुसरी गोष्ट म्हणजे रुटीन. रुटीन म्हणजे जेव्हा तुम्हाला ट्रिगरचा संदेश येतो तेव्हा तुम्ही तुम्हाला हवं ते करू लागता, म्हणजेच नशा करू लागता. आणि तिसरं म्हणजे रिवॉर्ड. हे आहे ते बक्षीस जे तुम्ही केल्यानंतर तुम्हाला त्याचे परिणाम मिळतात. जसं की नशा केल्यानंतर तुम्हाला क्षणिक आनंद मिळतो. नेहमी आपण या क्षणिक आनंदाचा विचार करतो, मात्र भविष्याचा आपण विचार करतच नाही. आणि असं करता करता आपण त्या सवयीला आपलं गुलाम करून घेतो.
जर तुम्हाला तुम्हाला असलेल्या घाणेरड्या सवयी सोडायच्या असतील तर काय करायला हवं? त्या जागी तुम्हाला नवीन काहीतरी चांगल्या सवयी लावायला हव्या. जसं की सिगरेट पिण्याची इच्छा झाल्यानंतर तुम्ही चटकन तोंडामध्ये काहीतरी टाकायला हवं, जे हेल्दीसुद्धा आहे आणि भविष्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीचे फायदेसुद्धा भरपूर मिळतील. यामुळे तुमची सिगरेट ओढण्याची इच्छा तात्पुरती का होईना मरून जाईल. अशा पद्धतीने जर तुम्ही 21 दिवस हाच उपाय ट्राय केला तर नक्कीच तुम्हाला असलेल्या सर्व घाणेरड्या सवयी तुम्ही सोडू शकाल. तुम्हाला जेव्हा नशा करण्याची इच्छा होईल तेव्हा तुमच्या मनाला त्या घाणेरड्या सवयीचे तोटे समजून सांगायला शिका. यामुळे तुमचं मन जागृत होईल आणि नशा करण्यास मनाई करेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला असलेल्या सर्व घाणेरड्या सवयी सोडू शकाल. अतिशय छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच छान वाटला असेल आणि छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि युनिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.